नमस्कार, हरिओम. मी पंडित चेतन गुरुजी Karmkand Darshan या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला विषय व्हिडिओ आहे, ज्या लोकांचं लग्न होत नाहीये त्यांनी काय उपाय करावे जेणेकरून त्यांचं लग्न लवकरात लवकर होईल किंवा ज्यांच्या लग्नामध्ये अडथळे येत आहेत त्या अडथळ्यांना ते कशा प्रकारे दूर करू शकतील. तर चला जाणून घेऊयात ते काय उपाय आहेत. शुक्रवारचा तुम्हाला उपवास करायचा आहे. त्याच पद्धतीने शुक्रग्रहाचे उपाय करायचे आहेत. शुक्रग्रहाचा जो महाबीज मंत्र आहे, ओम द्राम द्रीम द्रोम सह शुक्राय नमः, या मंत्राचा योग्य पद्धतीने तुम्हाला जप करायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीचे किंवा श्रीयंत्राचे कमलार्चन करायचे आहे. म्हणजेच कमळाच्या फुलांनी माता लक्ष्मी किंवा श्रीयंत्राला आच्छादित करायचं आहे. ते कमळाचे फुलं माता लक्ष्मी किंवा श्रीयंत्राला वाहायचे आहेत. जर का तुम्ही 108 किंवा 1000 कमळाचे फुलं आणू शकलात तर अतिउत्तम. जर का तुम्हाला मंगळ दोष आहे तर मंगळ ग्रहाची योग्य पद्धतीने शांती करून घ्यायची आहे. अंमळनेर येथे जे भौम मंदिर आहे त्या भौम मंदिरामध्ये तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने श्री शिव व माता पार्वती यांची जी काही पूजा आहे ती तुम्हाला दररोज उमा महेश्वराय नमः किंवा ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राने करायचे आहे. ओम त्यांनीच लावायचा आहे ज्यांनी गुरु केलेले आहेत. त्याच पद्धतीने तुम्हाला शिवार्चन करायचं आहे, शिवांची पूजा करायची आहे. जमलंच तर कमळाच्या फुलांनी शिवपूजा नक्की करा. तुम्हाला कन्यादान करायचं आहे. जर का तुम्हाला कन्यादान करता येत नसेल तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी कन्यादान होत आहे त्या विवाह प्रसंगी तुम्हाला काम करायचं आहे. तसंच तुम्हाला कन्यादान होत असताना त्यांच्या हाताखाली देखील मदत करायची आहे. जर का तेही जमत नसेल तर कन्या जी कुमारिका आहे त्यांना तुम्हाला वस्त्रदान, अन्नदान इत्यादी करायचं आहे. कुमारिकांना खुश ठेवायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला संतोषी मातेचे व्रत करायचे आहे. अर्थातच संतोषी माता हे जे काही व्रतकथा आहे किंवा संतोषी माता हे जे काही दैवत आहे हे कोणत्याही शास्त्रांमध्ये उल्लेखित नाही. मात्र लोकांचं जे काही मत आहे त्याप्रमाणे मी हा उपाय देत आहे की संतोषी मातेचं व्रत तुम्ही करू शकता. घरातील उत्तर पश्चिम दिशा ही हलकी ठेवावी. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं इलेक्ट्रिक वस्तू किंवा जड वस्तू ठेवू नये. पसारा त्या ठिकाणी घालायचा नाहीये. ती दिशा जेवढी हलकी ठेवता आली, रिकामी ठेवता आली तेवढं चांगलं असेल. त्याच पद्धतीने तुमची जी काही झोपण्याची दिशा आहे ती दक्षिण पश्चिम म्हणजेच तो एक कोपरा असावा. तुमच्या बेडरूममध्ये कोणत्याही प्रकारचा फोटो किंवा मूर्ती एकट्या रूपामध्ये नसावी, म्हणजेच त्या मूर्तीला किंवा त्या फोटोला कोणता ना कोणता जोड असावा.
बेडरूममध्ये कोणत्याही प्रकारे देवतेचा फोटो नसावा. तुम्ही ज्या रूममध्ये किंवा खोलीमध्ये झोपताय त्या रूममध्ये किंवा खोलीमध्ये चुकूनही कोणत्याही प्रकारे एखादी फोटो फ्रेम ही देवाची नसावी, एखादी मूर्ती देवाची नसावी. त्याच पद्धतीने घरामध्ये किंवा बेडरूममध्ये कोणतीच तुटलेली मूर्ती नसावी, घड्याळ बंद पडलेलं नसावं, जुनं कॅलेंडर किंवा भविष्यात येणारं जे काही कॅलेंडर आहे ते असं उघड्यावरती लावलेलं नसावं, बंद पडलेली घड्याळ नसावी, हे लक्षात ठेवा. सुगंधी वातावरण तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून तुमची वास्तू आनंदी होईल व तुम्हाला लवकरात लवकर एखादा सुंदर असा जोडीदार शोधून देईल.
त्याच पद्धतीने.
पद्धतीने स्वतःच्या अंगाला दही लावायचं आहे आणि दह्याने अंघोळ करायची आहे. म्हणजे जसं आपण साबण किंवा स्क्रबने अंग घासतो तसंच दह्याने अंग घासायचं आहे. त्याच पद्धतीने स्वतःवरती लक्ष द्यायचं आहे. तुम्ही काय बोलताय, कसे उभे राहताय इत्यादी देखील पाहायचं आहे. अहंकार कमी करायचा आहे. समोरच्या जोडीदाराकडनं अपेक्षा थोड्या कमी करायच्या आहेत. आपल्या अपेक्षा आणि आपला स्वतःला देखील थोडंसं लवचिक करायचं आहे. आपले आईचे व वडिलांचे रात्री झोपताना पाय दाबून झोपायचं आहे किंवा तेल त्यांच्या पायाला लावून मग झोपायचं आहे. जर का जमलंच तर तुम्हाला त्यांच्या जी टाचा आहेत त्या टाचांना तेल लावून आणि मग झोपायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला जेवढे होईल तेवढे दानधर्म करायचे आहेत. त्याच पद्धतीने आशीर्वाद ग्रहण करायचे आहेत. या ठिकाणी मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जर का तुम्हाला हा विषय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावरती हवा आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आपण पुढील व्हिडिओ नक्कीच त्या विषयावरती आणू. तोपर्यंत हरिओम.